श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर video पूर्ण पहा. जर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज पप्पा आलेत गावाकडून, त्यांनी गावाकडून बरंच काय काय साहित्य आणलं आहे. भाजीपाला वगैरे ताजा ताजा घेऊन आलेत बघा. तर चला मग आपण बघूया त्याच्यामध्ये काय आहे ते, भाज्या कोणत्या कोणत्या आणल्यात ते पाहूया. तर खूप साऱ्या भाज्या घेऊन आलेत पप्पा. ही आहेत वांगी, आळूची पानं पण खूप सारे आणलेत पहा. का तर इथं आळूची पानं म्हणजे विकत घ्यावी लागतात. गावाकडून घरची छान अशी गावरान आळू आहे, याने घशामध्ये खवखवत पण नाही, त्यामुळे गावाकडून खूप सारे आणलेत. ही आहे मेथीची भाजी, पेंड्या वगैरे बांधून आणलेत, त्याला रब्बर लावून आणले पप्पांनी गावाकडून. कोथिंबीर आहे गावरान, त्याचे देठसुद्धा कट करून दिलेले आहे, म्हणजे व्यवस्थित आणता येते. शेपूची भाजी आहे घरची, याच्यामध्ये आहे बेसन पीठ, डाळीचं दळून बेसन पीठ पण दिलेलं आहे, शेंगदाणे आहेत. आता ह्याच्यामध्ये काय आपण बघूया. कॅरी बॅगमध्ये बंद करून दिलेले आहे पहा. आतमध्ये अजून एक कॅरी बॅग आहे. तर गावाकडे चटणी आहे, चटणीचं तेल सगळीकडे लागेल म्हणून डबल कॅरी बॅग घालून दिलेली आहे, का तर भाज्यांना पण लागेल म्हणून. तर हे आपण ठेवून देऊया. मी त्याला गाठ मारून ठेवते. हे आहे आलं, गावाकडून शेतात लावलेलं आलं आहे, ते पण दिलेलं आहे पहा. त्यात म्हणजे आहे शेवगे शेंगा खूप साऱ्या मोठ्या असल्यामुळे कट करून त्याला रब्बरनं पॅक करून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आहेत हिरव्या मिरच्या, खूप साऱ्या हिरव्या मिरच्या पण दिलेल्या आहेत. हे आहेत, मला मम्मीनं बनवलेल्या हिरव्या मिरचा ठेचा खूप आवडतो म्हणून तिने एका डब्यामध्ये मिरच्याचा ठेचा पण करून दिलेला आहे. तर खूप साऱ्या अशा भाज्या दिलेल्या आहेत पहा. हे आहे लिंबू, एक लिंबू भेटला तो पण तिनं दिलेला आहे मला. तर जेवढं काय भेटेल तेवढं एक एक करून तिनं दिलेलं आहे. हे आहे पीठ, त्याच्यामध्ये अंडी घालून दिलेली आहेत पहा. krushnrajला उकडून देण्यासाठी अंडी पण दिलेली आहेत. गावाकडून कोणी पण येऊ द्या, या आईवडिलांची माया खरंच वेगळी असते. कधी पण लेकीकडे जायचं म्हटलं की पिशवी कधी मोकळी येत नाही, काही ना काहीतरी भेटेल ते एक एक करून देतातच. तर याच्यामध्ये आहेत अंडी, तर यात पिठातून साईडला काढून घेऊया आपण, म्हणजे आपल्याला नंतर krushnrajला उकडून देण्यासाठी पाठवूया आहेत पहा.
तर ह्या सर्व भाज्या, एवढं सर्व साहित्य पप्पा घेऊन आले होते. आता अंडी वगैरे सर्व काही आणलं आहे ते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.